नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे. कारण मित्रांनो, थोड्या प्रमाणात का होईना कांदा निर्यातीची थोड्या प्रमाणात का होईना कांदाची निर्यात होणार आहे. आता मित्रांनो, केंद्र सरकारनं आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांदा निर्यात बंदी केली आणि ही बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत होती. मात्र शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारनं एकतीस मार्चच्या नंतर पुन्हा ही निर्यात बंदी अमर्यादित काळासाठी लागू केली. आता ही निर्यात बंदी करण्याचं कारणही असं होतं की या वर्षी पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं, म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये माव पावसाचं प्रमाण कमी झालं आणि या पावसाचं कमी प्रमाण झाल्यामुळे कांदा उत्पादन कमी होईल असं शासनाला वाटलं असेल आणि त्यामुळे ही अमर्यादित बंदी वाढवण्यात आली. आता यामागे शासनाचं धोरण असं होतं की आपल्या देशातील ग्राहकांना कांदा स्वस्तात मिळावा, कारण कांदा महाग झाला तर शेतक ग्राहकांची ओरड होते. पण शासनाने या शेतकऱ्यांचा विचार केला नाही की कांद्याचे भाव जर पडले तर शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं. फक्त ग्राहकांचाच विचार केला, यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा विचार करणं गरजेचं होतं. बरं, इथं एवढा ग्राहकांचा विचार केला की कांद्याचे इतके भाव पडले की शेतकऱ्यांचा यामध्ये निव्वळ तोटा होत होता. कारण शेतकऱ्यांच्या बाकी खत असेल, बियाणं असेल, बाकी ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टींचे सर्व भाव वाढलेले आहेत. मग त्या शेतकऱ्याला ज्या गोष्टी त्या शेतामध्ये टाकून ते उत्पादन घ्यायचं आहे, त्या उत्पादनाचा जर भाव नसेल तर त्या शेतकऱ्याला तो कांदा कसा परवडेल? आणि शासन फक्त ग्राहक हित सो विचार करते, शेतकऱ्यांचा विचार करत नाही. बरं, कांदा इतका पण महत्त्वाचा नाही की जर कांदा नाही खाल्ला तर काही वेगळं होतंय असं मी तर कुठं ऐकलं नाही आणखी की कोणत्या डॉक्टरना असं सांगितलं ट्रीटमेंट देते वेळेस की कांदा खाणं तुला लय आवश्यक आहे, कांदा खाल्ल्याशिवाय तुला काही फ हे होणार नाही किंवा कांदा नाही खाल्ला म्हणून असे काही शरीरावर परिणाम होतील, असं तर काही कुठं दिसलं नाही. मग नुसत्या निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांचा नुकसान करून, ग्राहकांचा फायदा करून, स्वतःचा स्वार्थ साधून सरकारला यामध्ये काय साधायचं होतं? कारण शेतकऱ्यांचेही हाल आहेत, शेतकऱ्याकडेही लक्ष दिले पाहिजे. कारण शेतकऱ्याची काय परेशानी होते. कांद्याचं उत्पादनही चांगलं झालेलं आहे, फक्त निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. यामध्ये शेतकऱ्यांचाही विचार झाला पाहिजे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट करणं गरजेचं आहे. कांद्याचे भाव कसे तरी चार हजार रुपये क्विंटलपर्यंत गेले आणि ही निर्यात बंदी कायमची वाढवल्यामुळे कांद्याचे दर फक्त आठशे ते बाराशे रुपयावर आले.
आता आठशे ते बाराशे रुपये कांदा विकायचा म्हटल्यावर त्या शेतकऱ्याला काय पुरणार आहे, त्याच्या पाठीमागे किती खर्च आहे, त्याचा विचार थोडा तरी शासनानं शेतकऱ्यांचा केला पाहिजे. कारण शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे म्हणायचं आणि शेतकऱ्यांच्या त्या शेतमालाच्या भावावर घाला घालायचा म्हणल्यावर त्या शेतकऱ्यांचं काय खरं काय. तर मित्रांनो, अशी जी आता निर्यात बंदी चालू आहे आणि आता थोडीफार प्रमाणात निर्यात होणार आहे, त्याबद्दलची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत की ही निर्यात बंदी किती होणार, कोणत्या देशात होणार आणि यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याच्या भावामध्ये काही फरक पडणार आहे का, त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती आणत असतो. आणि मित्रांनो, मी पण एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं, शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं. मला तर लहानपणापासून असं वाटायचं की म्हणायचे शेतकऱ्यांचे दिवस येणार, शेतकऱ्यांचे दिवस येणार. मला वाटायचं आता शेतीचे दिवस येणार, तर शेतीचे दिवस येणार म्हणजे शेतकऱ्यांची भरभराट होणार, शेतकरी असा सुखी समृद्धी होणार असं वाटायचं. पण ते आत्ता कळायला लागलंय की शेतीचे दिवस येणार म्हणजे फक्त शेतीचे भाव वाढणार. जी शेती लाख रुपये एकर होती ती दहा लाख रुपये होणार. शेती मालाचे भाव नाही वाढले, फक्त शेतीचेच वाढले मित्रांनो. आता ही निर्यात निवडणुकीच्या तोंडावर कांदा उत्पादक शेतकरी नाराज होऊ नये म्हणून फक्त एक दहा हजार टनाची निर्यात होणार आहे मित्रांनो. आणि तीही भारताचे जे मित्र देश आहेत अशा देशामध्ये ही दहा हजार टन निर्यात होणार आहे. आणि ही दहा हजार टन निर्यात संयुक्त अरब अमिरातीला निर्यात होणार आहे असा निर्णय शासनाने घेतला आहे. असे आदेश परकीय व्यापार महासंचालनालयाने जारी केलेले आहेत. आता या दहा हजार टन निर्यातीचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? तर मित्रांनो, दहा हजार टन निर्यात व्हायली म्हणजे काही जास्त नाही व्हायली आणि त्यामुळे आता भावामध्ये काय फरक पडतो ते आपल्याला बघावंच लागेल. आणि मित्रांनो, याही अगोदर काही मित्र देशामध्ये निर्यात केल्याचं दिसत आहे आणि ते अल्प प्रमाणात होतं. मित्र देशांना आतापर्यंत एकोणऐंशी हजार एकशे पन्नास टन ही कांदा निर्यात झालेली आहे, म्हणजे एक थोड्या प्रमाणात झालेली आहे. आता या दहा हजार टन कांदा निर्यातीमुळे शेतकऱ्यांच्या कांदा <clears throat> भाव वाढण्यावर काही परिणाम होईल का? तर ही कांदा निर्यात एकदम मोजकी आहे. दहा हजार टनामुळे मला तरी वाटत नाही की एवढा काही भावामध्ये फरक पडेल, म्हणजे शेतकऱ्यांचे त्या कांद्याचे भाव वाढतील असं काही चित्र दिसत नाही मित्रांनो. कारण ही मोजकीच दहा हजार टनाची कांदा निर्यात आहे आणि अमर्यादित बंदी असल्यामुळे तेवढा काही फरक यामध्ये पडेल असं काही वाटत नाही. आणि मित्रांनो, फक्त ही निवडणुकीच्या तोंडावर एक शेतकरी ना उत्पादक नाराज होऊ नये म्हणून केलेली निर्यात आय निर्यात दिसते.
कारण जर सरकारला शेतकऱ्यांना खुशच ठेवायचं होतं तर त्यांनी जी अमर्यादित काळासाठी निर्यात बंदी केलेली आहे ती पूर्णतः उठवायला पाहिजे होती. त्यावेळेस कुठंतरी शेतकऱ्याला भाव भेटला असता आणि जे ग्राहक आहेत, ज्यांना खायचा आहे त्यांनी खाल्ला असता कांदा, ज्यांना नसता खायचा त्यांनी नसता खाल्ला. एवढी काही काळजी ग्राहकाची घेण्याची गरज नाही, कारण शेतकरी हा उत्पादक आहे. बाकीच्या उत्पादकांचं बघा तुम्ही, बाकीच्या ज्या कंपन्यांचे उत्पादन होते त्यामध्ये तो उत्पादक त्याच्या खर्चाचा पूर्ण ताळमेळ लावून मग त्या वस्तूची किंमत ठरवतो. मग शेतकऱ्याच्या बाबतीतच असं का? कारण शेतकऱ्याच्या बाबतीत विचार केला जात नाही की त्या शेतकऱ्याला किती खर्च आहे, त्याच्या पाठीमागं त्याची मेहनत किती आहे, त्याला मजुरी आहे, त्याला खत बी बियाणे इतर लाईट, त्याला रात्री अपरात्री तेथे मेहनत करावं लागते, त्याबाबत विचार केला जात नाही. मग बाकी कंपन्यांचा विचार केला जातो. एखादी कंपनी घाट्यात चालली तर तिला शासन कर्ज म्हणून क मदत करीत असतं आणि तो कंपनीचा चालक हा त्याच्या कंपनीला कच्चा माल किती आणला, त्याच्या मजुरांचा खर्च, असा सगळं खर्च लावून तो त्या त्याच्या मालाची किंमत ठरवतो. मग शेतकऱ्याच्या बाबतीतच असा अन्याय का? कारण शेतकरी उत्पादक हा स्वतः माल पिकवतो आणि त्याचे किंमत ठरवणारं सरकार आहे किंवा व्यापारी आहे. मग शेतकऱ्यावर हा अन्याय नाही का? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे आणि याचा विचार हा प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. कारण शेतकऱ्यानं विचार केल्याशिवाय शेतकऱ्याची प्रगती होणार नाही आणि शेतकऱ्याला एक व्हावं लागेल. त्यावेळेस कुठंतरी अशा या व्यवस्थेवर शेतकरी आपला अंमल आणण्यात मजबूत होईल. म्हणून मित्रांनो, अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.